नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण 48 लोकसभा मतदारसंघांवर चर्चा करतोय. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत nandedloksabha मतदारसंघावर. यावेळी पूर्वापार चालत आलेला जो सामना आहे चव्हाण विरुद्ध चिखलीकर, हा आपल्याला यावेळी पाहायला मिळाला. याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक देवेंद्र शिरूरकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. सुरुवात कशी कराल, यावेळी nandedची गणितं कशी होती, nandedमधले उमेदवार कसे होते, याविषयी काय सांगाल?
आकांक्षा, जशा महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपसाठी सगळ्यात सोपी आणि थोडीशी अवघड अशा दोन्ही अँगलनी nandedloksabha मतदारसंघाचा उल्लेख केला जात होता. त्याचं कारण असं होतं की गेल्या वेळी ज्यांनी ashokchavan म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashokchavan आणि ज्यांनी nandedloksabha मतदारसंघाचं कधी काळी प्रतिनिधित्व केलेलं आहे अशा अशोक चव्हाणांचा पराभव ज्यांनी केला होता ते यावेळी प्रताप पाटील चिखलीकर ते यावेळी भाजपकडून उमेदवार म्हणून उभे होते. आणि त्यापूर्वीच अगदी अगदी निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाणांना भाजपने आपलंसं करून घेतलं आणि अशोक चव्हाणांचे काही जे निष्ठावंत असतील तर ते सगळे भाजपमध्ये गेलेले होते. त्यामुळं ही निवडणूक भाजपसाठी सोपी आहे असं समजलं जात होतं. आणि दुसरं असं की एकमेकांचे प्रचंड असे प्रतिस्पर्धी एकमेकांच्या भलेही एका पक्षात असले तरी तिथे काहीतरी वेगळं होईल अशी एक साशंकता पहिल्यापासून काही लोकांना होती, त्यामुळं ती थोडीशी अवघड असं मी म्हणालो.
पण मग प्रताप पाटील चिखलीकर जे आहेत हे निवडून आले, त्यांनी अशोक चव्हाणांचा पराभव केला, पण यावेळी त्यांचाच पराभव झाला. तर
पण आता त्यामागे पण एक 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 असं समीकरण आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ashokchavan versus Pratap Patil Chikhlikar असं समीकरण असताना तिसरे जे उमेदवार होते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी गेल्या वेळी जवळपास 1,66,000 इतके मतं घेतली होती. आणि दुसरं असं की थोडासा मोदी इम्पॅक्ट आणि प्रताप पाटील चिखलीकरांनी लावलेली ताकद, भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अगदी बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, ह्या सगळ्याची फलश्रुती म्हणून कुठेतरी प्रताप पाटील चिखलीकरांनी धक्कादायकरित्या अशोक चव्हाणांचा पराभव केला आणि ते जायंट किलर ठरले.
पण त्याच्या आधी 2014चं जर चित्र पाहिलं तर दोनच उमेदवार कदाचित congressचे त्यावेळी निवडून आले होते. त्यावेळी वंचितचा खूप मोठा फटका बसला होता, तरी कसं बसं सावरत निवडून आले होते. आणि वंचित कुठेतरी एक गेम बिघडवणारी हे ठरली आहे का ह्याच्यामध्ये या सगळ्या घटनाक्रमामध्ये?
हो, बरोबर. म्हणजे मी तर तुला असं सांगतोय की आत्ताच्या या 2024च्या लोकसभा मतदारसंघामध्ये चिखलीकर तिथे अगदी थोड्याशा फरकाने पराभूत झालेत. पण ह्या देखील निवडणुकीमध्ये अविनाश भोसीकर नावाचे जे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्यामुळेच कदाचित त्यांना मिळालेली मतं लक्षात घेतली तर ह्या दोघांमध्ये असलेला डिफरन्स एक 6,000-6,500 हजारांचा असेल साधारणतः. आपण अगदी प्रत्यक्ष आकडात जर घ्यायचा असं ठरवलं तर साधारणतः तिथून निवडून आलेले वसंत चव्हाण 5,28,894 मत आहेत आणि प्रताप पाटील चिखलीकरांना दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे 4,69,452 मत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अविनाश भोसीकर 92,512 मत आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी ह्याही वेळी चांगली मजबूत मतं घेतलेली आहेत. आणि या निवडणुकीच्या आधीची एक गंमत तुला सांगायची असेल nandedloksabha मतदारसंघातली, तर त्या nandedloksabha मतदारसंघातले वसंत चव्हाण आता जे निवडून आलेले आहेत, ऍक्च्युअली ते माजी आमदार आहेत, त्यांचं वय भरपूर आहे, ते थोडेसे थकलेले आहेत आणि ते डायलिसिसवर होते त्या काळामध्ये. आणि आंबेडकरांनी असा आरोप केला होता की एक तर अशोक चव्हाणांचं भाजपमध्ये जाणं आणि congress कडून वसंत चव्हाणांना तिकीट मिळणं ही सगळी परस्परामध्ये केलेली एक सेटलमेंट आहे असा आरोप आंबेडकरांनी केला होता. पण निकालाच्या नंतर हे स्पष्ट झालं की अगदी वसंत चव्हाण देखील प्रताप पाटील चिखलीकरांना जड गेले आणि एक 6,000-6,500 7,000 जो काही आकडा असेल प्रत्यक्षातला त्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकरांना फटका बसला.
हो.
आता प्रताप पाटील चिखलीकरांनी म्हणजे या निकालाच्या नंतर आता जे काही चिंतन वगैरे ते जे काही सगळं प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, नेमकं कुठं चुकलो आपण, काय झालं, या सगळ्यामध्ये आता प्रताप पाटील चिखलीकरांनी आता नुकतंच एक स्टेटमेंट दिले की पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना सोडणार नाही वगैरे असं ते काहीतरी बोलले.
हो म्हणाले.
आणि आता त्यांचा आढावा घेणं चालू आहे, कुठे आपण कमी पडलो कुठे नाही. कारण साधारणतः nandedloksabha मतदारसंघामध्ये 5 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यातले 2 म्हणजे nanded शहरामध्ये 2 मतदारसंघ आहेत आणि भोकर म्हणजे जिथून स्वतः अशोक चव्हाणांच्या मिसेस अमिता भाभी चव्हाण ह्या स्वतः आमदार आहेत. तर असं सगळं असताना सुद्धा पूर्ण nandedloksabha मतदारसंघामध्ये, बरं इतर मतदारसंघामध्ये जसं जरांगे फॅक्टर होता तसं काही फारसा इथं फरक नव्हता, कारण दोन्ही मराठा उमेदवार होते आणि प्रताप पाटील चिखलीकरांचं स्ट्रॉंग होल्ड आहे बऱ्यापैकी ग्रामीण भागावर आणि गेल्या वेळेसही त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार करून अशोक चव्हाणांना धक्का दिला होता त्यामुळं त्यांचा पराभव होणं हे थोडंसं भाजपसाठी धोक्याचीच गोष्ट आहे. आणि विशेषतः अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आणि त्यांना राज्यसभेमध्ये संधी दिल्यानंतर सुद्धा यांचा पराभव.
पण कुठेतरी एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला का ashokchavan congressमधून भाजपमध्ये गेल्यामुळे? ashokchavan congressचे मोठे नेते मानले जात होते, माजी मुख्यमंत्री होते, कदाचित महाराष्ट्रातले nanded एक असा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी पिता आणि पुत्र असे दोन्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिलेले आहेत.
हो, अगदी.
अशा परिस्थितीत सुद्धा मोठी मोठी पदं उपभोगल्यानंतर सुद्धा अशोक चव्हाणांनी congress सोडून भाजपमध्ये जाणं कुठेतरी पारंपरिक मतदारांना नापसंत पडल्याचं दिसून आलं का या निवडणुकीत?
आता तू जे विचारलंस खरंय, म्हणजे तू जसं म्हणालेस की दोन म्हणजे मुख्यमंत्री पद भूषवणारे दोन पिता पुत्र, मी असं म्हणतोय nanded लोकसभा मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधित्व दिल्लीत करणारे देखील ते दोन पिता पुत्र आहेत.
दोन पिता.
कारण शंकरराव चव्हाण यांनी देखील लोकसभेचं प्रतिनिधित्व केलंय आणि एकदा अशोक चव्हाणांनी सुद्धा त्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या दरम्यान त्यांचे मेहुणे म्हणजे अशोकराव चव्हाणांचे मेहुणे आणि शंकरराव चव्हाणांचे जावाई भास्करराव खतगावकर पाटील यांनी सुद्धा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सूर्यकांता पाटलांनी सुद्धा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
पण इतकं congress इतकं म्हणजे पूर्णच्या पूर्ण कुटुंब congress मध्ये आहे आणि आता अचानक भाजपमध्ये जाऊन अगदी जेव्हा ते भाजपमध्ये गेले तेव्हा पहिल्यांदा म्हणजे त्यांना सवयीचं होतं congress मध्ये असणं, भाजपमध्ये जाऊ नये ते <laughs> पहिल्यांदा congress, आपण जसं म्हणालो अनावधानाने का होईना congress चं नाव घेतलेलं, पण कुठेतरी ही गोष्ट ही सल कदाचित मतदारांच्या मनात असेल की एवढे वर्ष congress मध्ये आणि हवी तशी भूमिका आम्हाला विचारात न घेता स्वतःच्या सोयीने हवी तशी भूमिका.
तुझा जो पहिला प्रश्न आहे त्याचा दुसरा भाग तुला सांगतो आणि तो पुन्हा अजून ती गंमत विचारली असतो. एक अशी भावना झाली एक साधारणतः निकालाच्या नंतर nanded लोकसभा मतदारसंघातले जे कोणी भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा congress चे कार्यकर्ते असतील त्यांच्याशी झालेल्या जे काही गप्पा किंवा चर्चेमधून एक असा सूर समोर येतोय की एक तर निवडणुकीच्या ऐनतोंडावर भाजपने अशोक चव्हाणांना मध्ये घेतलं.
हो.
त्याच्या मागे बॅकग्राऊंड असा आहे की तो आदर्श घोटाळा हे जे काही प्रकरण होतं त्याच्या कदाचित चौकशीच्या दडपणाखाली येऊन ते भाजपमध्ये गेले अशी एक चर्चा आहे.
हो.
आणि दुसरं असं की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे भलेही ते तगडे असू देत पण त्या तुलनेमध्ये अशोक चव्हाणांच्या तुलनेमध्ये ते तसे नौकेच होते आणि इतका नौका उमेदवार लोकसभा मतदारसंघामध्ये दिला अशोक चव्हाणांसारख्या दिग्गज उमेदवारांसमोर आणि कार्यकर्त्यांनी घाम गाळून प्रचंड मेहनत घेऊन अशोक चव्हाणांना पराभूत केलं. आता सध्या अशी चर्चा चालू आहे की साधारणतः अशोक चव्हाणांचे जे कोणी निष्ठावंत कार्यकर्ते असतील भाजपमध्ये आले ते म्हणतात की नाही आमचं काय खरं आहे, आम्ही आता तर आलोय आणि काय असणार आहे आपलं असं. आणि वर्षानुवर्षे ज्यांनी भाजपसाठी किंवा संघ कार्यकर्त्यांसाठी, संघ कार्यकर्त्यांनी किंवा जे भाजपचे निष्ठावंत मतदार आहेत वर्षानुवर्षे जे पक्ष सांगेल त्या मतदाराच्या पाठीमागे त्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहून काम करणारे जे वर्षानुवर्षे एक दोन जन तीन जनरेशन जे असतील ते कार्यकर्ते असं म्हणतात अरे हे काय आम्ही एवढी मेहनत करतोय एवढं सगळं करतोय आणि काल आलेले अशोक चव्हाण ते लगेच राज्यसभेवर जातात.
हो.
आणि या पलीकडे अजून एक असं एक तिसरं एक असं गणित आहे की अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना लगेच त्याचं बक्षीस मिळालं, त्यांना राज्यसभा मिळाली.
हो, राज्यसभेवर पाठवण्यात आलं.
आणि तरी सुद्धा भाजपचा उमेदवार तिथून पडत असेल, भाजपच्या उमेदवाराला तिथून पराभव पत्करावा लागत असेल, तर मग ही जी रिॲक्शन्स आहे तू म्हणालीस की त्यांचं भाजपमध्ये येणं congress मधल्या लोकांना तर रुचलेलं असणारच नाहीये, पण भाजपच्या लोकांना ते फारसं रुचलेलं नाहीये, ही पण एक वस्तुस्थिती आहे.
मग कदाचित असंही असू शकतं की कंटाळून म्हणा किंवा नाकारून म्हणा या गोष्टी भाजपच्या चिखलीकरांसाठी हवं तितकं काम केलं गेलेलं नसू शकतं तिकडे.
हा, तोही मुद्दा तो आहेच, कारण भलेही चिखलीकर जॉईंट किलर ठरले होते, अशोक चव्हाणांचा पराभव झाला, पण त्याच्यानंतर 4-5 वर्षामध्ये साधारणतः लोकसभा मतदारसंघातले जे काही स्थानिक इश्यू असतील त्याकडं चिखलीकरांचं फारसं लक्ष नव्हतं असं मतदारांमधून एक भावना आहे. आणि थोडीशी कार्यकर्त्यांची पण नाराजी असू शकते, कारण लोकसभा मतदारसंघामधून एवढ्या दमाने एक तगडा उमेदवार आणि महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याचा पराभव करून जर एखादा उमेदवार येत असेल तर साहजिकच मतदारांच्या त्याच्याकडून काही वेगळ्या अपेक्षा असतात.
मोठा नेता फोडणं.
कारण
हो, नक्कीच.
चिखलीकर पहिल्यांदा निवडून आले होते त्यावेळेस अशी एक चर्चा होती की त्यांना केंद्रात नक्की मंत्रिपद मिळेल. एक कदाचित त्याही होप्स त्यांच्या पूर्ण झाल्या नसाव्यात म्हणून थोडंसं कदाचित मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं असावं, असे असू शकतं.
हो, मधल्या काळात अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये गेल्यानंतर, अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा एक प्रकारचं वातावरण ढवळून निघालं होतं. एक दुसरी गोष्ट अशी होती की भाजपचे जे निष्ठावंत नेते होते, आता नांदेड मतदारसंघाचं बघायचं झालं तर चिखलीकरांना कुठेतरी एक मनात आतमध्ये वाटत असेल की ज्याच्या विरोधात आपण मैदानात उतरलेलो आज त्याच्यासोबतच जुळवून घ्यावं लागतंय.
जुळून घ्यावं लागतं. बरोबर, अगदी अगदी
दुसरी गोष्ट, आणि फक्त नांदेडच नाही तर अनेक लोकसभा मतदारसंघ असतील, अनेक बऱ्याच ठिकाणी जे एकमेकांचे विरोधक होते ते एकत्र आलेले दिसले.
बऱ्याच ठिकाणी. हो, बरोबर.
अगदी नगरचं उदाहरण बघायला गेलं तर सुजय विखे, निलेश लंके जे एकमेकांचे विरोधक होते ते महायुतीत आल्यानंतर एकत्र आले. कित्येकदा भाजपच्याच नेत्यांनी हे सेटलमेंट असल्याचंही समाज माध्यमांच्या समोर म्हटलेलं आहे. मग कदाचित भाजपने नांदेडचं बघायला गेलं तर या मतदारसंघासाठी भाजपने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला का अशोक चव्हाणांना आपल्या पक्षात घेऊन?
नाही, आता ते हे कसं आहे, अशोक चव्हाणांचं भाजपमध्ये जाणं एक साधारणतः थोडंसं बॅकग्राऊंड तुला मराठवाड्यातलं सांगतो की मराठवाड्यातले बहुतांशी म्हणजे जेव्हा जोपर्यंत हे निकाल हाती आलेले नाहीत, आता ऍक्च्युली हे निकाल देखील हा भाजपचा फार मोठा पराभव वगैरे असे विरोधक म्हणत असले तरी तो फार पराभव नाहीये, कारण 272 आणि 240 32चा फरक आहे फक्त, आणि congress 50 वरून 100 वर आली आहे. थोडंसं बॅकग्राऊंड बघायला गेलं तर मराठवाड्यातले बहुतांशी नेते किंवा विरोधक अशी विरोधकांमध्ये अशी पण चर्चा आहे की हे वॉशिंग मशीन आहे एकदम, की इकडचे बदनाम झालेले, कलंकित, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले, आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झालेले सगळे नेते भाजप आपलेसे करून घेते आणि विस्तार करण्याचा प्रयत्न करते.
हो.
आता हे सगळं जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहे हे पक्षीय पातळीवर किंवा नेत्यांच्या स्तरावर होतं हे ठीक आहे, पण सर्वसामान्य मतदार हे स्वीकारतोय का हे पण कुठेतरी पाहणं गरजेचं आहे.
हो,
आणि मराठवाड्यामध्ये तू जे म्हणालीस की वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये तुला हे ऐका आपण हे गंमत बघतोय, तर ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे गांभीर्याने की मतदारांना ते फारसं रुचलेलं नाहीये किंवा पचलेलं नाहीये. आणि म्हणून मग थोडाफार काही ठिकाणी भलेही पक्षाने उमेदवार दिलेला असला, भलेही कालचे विरोधक आज एकत्र येऊन मांडीला मांडी लावून बसत असले, सहकार्याची भूमिका त्यांची असली, तरी आजवर त्यांच्या ह्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी 30-30 35-35 वर्ष जो संघर्ष केलाय, जो स्थानिक पातळीवर तिथे अक्षरशः म्हणजे खाऊ की गिळू अशा पद्धतीचा तो संघर्ष असतो स्थानिक पातळीवर, तो कुठेतरी अजूनही वरच्या लेवलला अजून नेत्यांना लक्षात नाही आलेला की हे कार्यकर्ते असे इतक्या सहजासहजी ऍक्सेप्ट नाही करणार.
बसत असले, हो, आलेला
अगदी असाच प्रकार बऱ्याच आता विधानसभा मतदार, आता उद्या विधानसभा मतदारसंघ आहे तर तिथे पण आपल्याला असा हा प्रकार पाहायला मिळणार आहे.
पाहायला मिळणार, नक्की पाहायला मिळणार. सर, या सगळ्याच्या पलीकडे या निवडणुकांच्या दरम्यान मराठा आंदोलन पेटलं होतं. मराठवाड्यात त्याच्या झळा खूप मोठ्या प्रमाणात लागल्या, मराठवाड्यात त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर दिसून आला. तर nanded मध्ये मराठा आंदोलनाचा परिणाम कुठल्या प्रकारे होता या निवडणुकांच्या दरम्यान?
आता कदाचित मला एक हे माझं एक निरीक्षण आहे, कदाचित ते चुकीचं असू शकेल, पण मला एक असं वाटतं की मराठा जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू होतं आणि विशेषतः ते nanded जिल्ह्यात जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी मुखेडला असेल, कंधारला असेल, देगलूरला असेल, भोकरला असेल, नायगाव मतदारसंघात असेल, आणि मला आठवतं त्याप्रमाणे ashokchavan त्यावेळेस भाजपमध्ये आलेले नव्हते आणि ते कुठले तरी congress चा कार्यक्रम घेण्यासाठी गेले होते.
हम्म.
त्यावेळेस आंदोलकांनी त्यांचा ताफा अडवला होता आणि तिथे घोषणाबाजी केली होती. त्यावेळेस ashokchavan हे बोलले होते की तुम्ही काय मला मराठा आरक्षणाचं महत्व सांगताय, मी त्या समितीत काम केलेले, मला ठाऊक आहे तुमचा प्रश्न, पण हे असं आंदोलन वगैरे करायचं नाही, असं काहीतरी बाचाबाची, असं काहीतरी शाब्दिक वाद झालेले हे आठवत आहेत.
हम्म. हम्म.
पण साधारणतः मला असं वाटतं की तो जर रोष असेल तर तो चिखलीकरांना बसलाय असं मला नाही वाटत. आणि nandedloksabha मतदारसंघामध्ये दोन्ही स्ट्रॉंग होल्ड मराठा उमेदवार होते, त्यामुळं तिथं काही फारसं हा गोंधळ होईल असं मला नाही वाटत साधारणतः, कारण अविनाश भोसेकरांना सुद्धा पडलेली मतं ही देखील थोडंसं लक्षात घेण्याची गरज आहे.
मराठा उमेदवार होते, गरज आहे. तर आपण आता बघितलं nandedloksabha मतदारसंघाचं गणित कसं होतं, नेत्यांच्या भूमिका काय होत्या आणि ओव्हरऑल घडलेल्या घटना आणि त्याचा परिणाम या मतदारसंघामध्ये काय झाला. पुढच्या काळात अशाच मतदारसंघांवर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सिविक मिरर.